kisanraaj यशोगाथाच्या आजच्या भागात आपण जाणार आहोत एका अशा शेतकरी पुत्राला भेटायला ज्यानं अवघ्या काही वर्षांमध्येच हजारो करोड रुपयांचं साम्राज्य उभं केलं. एवढंच नाही तर एका मोठ्या उद्योग विश्वाची उभारणी करून आज सर्वांसमोर त्यानं एक आदर्शच उभा केलाय. हा तरुण म्हणजे डॉक्टर प्रशांत गोविंदराव झाडे. चला तर जाणून घेऊयात या कृषीपुत्राचा प्रवास त्याच्याच शब्दांमध्ये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रशांत गोविंदराव झाडे. मी माझं शिक्षण B electronics Shri Guru Gobind Singh college of engineering and टेक्नॉलॉजीमधून, government engineering college Nanded, nineteen ninety एटचा pass out. त्याच्यानंतर माझं ॲक्च्युली मूळ गाव चंद्रपूर आणि आमची शेती आहे वर्ध्यामध्ये. तर मूळचं मी विदर्भाचं आहे आणि शिक्षण माझं नांदेडला झालं, ninety eight pass out engineering. तिथून नंतर मग मी पहिला जॉब मला मिळाला तो म्हणजे E T V E T व्हीला E T V Hyderabad Ramoji film सिटीमध्ये. तर तिथे इंजिनियर म्हणून सिलेक्शन झालं. Ninety eight two thousand two थाउजंडला E T V Marathi launch झालं. त्याच्यानंतर तिथून मी मग मुंबईमध्ये आलो आणि मुंबईला आल्यानंतर पहिले मी सोनीमध्ये होतो. सोनीच्या नंतर मग star news, Times Now, E T Now, Zoom असं बरेचसे चॅनल केले.
सेटल झालेला जॉब आणि टी व्ही चॅनलमधील महत्त्वाचा हुद्दा हाताशी असताना आयुष्याला कलाटणी देणारा क्षण नक्की कुठला ठरला?
तर दोन हजार चौदामध्ये जेव्हा मी लंडनला होतो आणि वेम्बली स्टेडियममध्ये जेव्हा दहा हजार लोकांना आपले मोदी साहेब संबोधित करत असताना त्यावेळेला थोडंसं एक जवळून त्यांना बघायचं आणि त्यांना समजून घ्यायचा एक चान्स मिळाला आणि ते तिथून प्रेरित होऊन असं वाटलं की येणारा काळ हा कदाचित agriculture चा आहे आणि आपला जन्म हा नोकरी करण्यासाठी झालाच नाही आहे असं मला पहिल्यापासून वाटायचं. पण जे काही केलं मी आयुष्यामध्ये, नोकरी पण करताना प्रामाणिकपणे केली, सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या. दोन हजार चौदामध्ये मग जेव्हा लंडनवरून असा विचार केला की आता जॉब भरपूर झाला आहे, आता देशासाठी आणि शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं अशी माझी पहिल्यापासून इच्छा होती. agriculture हे फील्ड याच्यासाठी निवडलं कारण की आमचं वर्धा जिल्ह्यामध्ये बावन्न एकर एक शेती आहे, बावन्न एकर. त्याच्यामध्ये आम्ही पहिल्यापासून हळद हा विषय बघितला होता. तर मी ब विचार केला की काय करू, मग जॉब सोडला. जॉब सोडल्यानंतर एक चांगला पगार होता, पैसे होते जवळ आणि त्यावेळेला मग मी हळद हा विषय निवडला कारण की जसं तुम्हाला सांगितलं मी की आमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये एक आमचं जे गाव आहे डोंगरगाव म्हणून, तर समुद्रपूर तालुका, जिल्हा वर्धा, तिथे आमच्याकडे बावन्न एकर शेत आणि मी लहानपणीपासून आईवडिलांना तिथं हळद करताना बघितलं होतं. पण हळद हा विषय असा आहे की ज्याच्यामध्ये प्रोसेसिंग आहे, त्याच्यानंतर त्या टेक्नॉलॉजी वापरावं लागतं कारण की पहिले बॉईल करावं लागतं, उकळावं लागतं, त्याच्यानंतर त्याला ड्राय करावं लागतं, मग पॉलिश करावं लागतं आणि मग त्याला विकलं जातं बेसिकली हळखंडाच्या रूपामध्ये किंवा पावडरमध्ये. तर मी जेव्हा बघितलं की पारंपरिक पद्धतीने लोक हळद करत होते, म्हणजे म्हणजे जिथे कढई होती त्याच्यामध्ये कलई आपण म्हणतो, त्याच्यामध्ये पाणी ठेवून त्याला उकळायचं, त्याच्यामध्ये मग जर जास्त खालचा भाग जास्त शिजला जाईल, वरचा भाग शिजला जात नव्हता. मग जेव्हा ते वाळवायचे तेव्हा त्यांचं अर्ध शिजलेलं असायचं, त्याच्यामुळे त्यांना भाव मिळत नव्हता. या सगळ्या गोष्टी होत्या जेव्हा मी बघितलं तेव्हा. तर मी म्हटलं की हे एक ठीक आहे, म्हणून मी लोकांना सर्व्हिस द्यायचा विचार केला आणि तामिळनाडूवरून मी दोन मशीन आणल्या, एक बॉईल मशीन आणि एक पॉलिश मशीन. पण ज्याची कॅपॅसिटी पाच टन होती अर्धा एक तासामध्ये उकळून हे करायची. मग मी त्या दोन मशीन आमच्या गावाला आणून तिथे पहिल्या शेतकऱ्याला दिलं. त्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता, म्हणजे जे एक महिन्याचं काम होतं ते दोन दिवसामध्ये कंप्लीट झालं आणि त्यांना जे पैसा आणि त्यांचा टा पैसा मिळाला, टाईम वाचला. त्याच्यामुळे काय झालं की त्यांना अजून एक क्रॉप घेता आलं. त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता, मला वाटलं हेच आहे, आपल्याला केलं पाहिजे आता याच्यानंतर. आणि मी वर्धा जिल्ह्यातले छत्तीस गावं टाईप केले आणि असं करून माझी मशीन मग एकूण एकटीच मशीन होती इंडियामधली, जे मोठी एवढ्या मोठ्या कॅपॅसिटीचं साडेसात आठ हजार लिटर पाणी आणि पाच टन अर्ध्या तासामध्ये आणि चार पाच टन, दोन टन, तीन टन, पाच टनाचं ड्रम होते माझ्याकडे. तर ते सगळं मोबाईल असल्यामुळे म्हणजे त्याला चाकं होते त्याला आणि ते या शेतातून त्या शेतामध्ये असं जायचं प्रत्येकाकडे. तर असं करत करत नंतर मग तो व्याप एवढा वाढला की तो नांदेड, नांदेडच्या नंतर निजामाबाद, आदिलाबादपर्यंत गेला आणि नंतर मग आणखी काही मशीन घेतल्या आम्ही आणि मग या सांगली साईडला आम्ही ते सर्व्हिस देणं चालू केलं.
कमी जागेमध्ये जास्त उत्पादन देणारी vertical farming या कन्सेप्टचा विचार नक्की कसा आला, बघूयात याबद्दल काय सांगतायत डॉक्टर झाडे.
मग एक दिवस विचार केला मी की एक दहा हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे ज्याच्यामध्ये एक बंगलो बांधता येईल आणि तिथं आपण बिल्डिंग बांधलं तर जर बंगलो बांधली तर दहा हजार स्क्वेअर फीटमध्ये फक्त एकच परिवार राहील आणि तिथं बिल्डिंग बांधली तर शंभर परिवार राहू शकते. हा एक कन्सेप्ट माझ्या मनात होता. आणि नंतर मग माझ्याकडे पैसे जमवलेले होते. मग मी तामिळनाडू तामिळनाडूला एक इस्रायलवरून आलेलं एक डॉक्टर होते, डॉक्टर मनोहरन म्हणून, आणि आम्ही असं थोडंसं दोन तीन जणं मिळून आम्ही आर एन डी सुरुवात केली. लकीली माझ्याकडे पैसा असल्यामुळे मग ते तीन वर्ष आर एन डीमध्ये गेलं आणि दहा स्ट्रक्चर्स बनवले वेगवेगळे. आणि ज्या दिवशी एक किलो सहाशे सत्तर ग्रॅम हे अचीव केलं एका गाठ्यापासून, त्या दिवशी मग मी आम्ही सहा लाखपर्यंतचे सीड लावायचो. बेसिकली बारा लेअरपर्यंत vertical farming आम्ही मातीला वर घेऊन जाणारी जगातली पहिली कंपनी आहे.
का करावा वाटला vertical farming चा अनोखा प्रयोग आणि कसे केले नियोजन, नक्की काय सांगाल आपला अनुभव?
जसं मी पहिले बोललो तसं आम्ही सहा लाख सीड लावले तिथे आणि सहा लाख सीड ज्या वेळेला एक किलो सहाशे सत्तर ग्रॅम झालं, म्हणजे जर दोघांचा गुणाकार केला तर दहा लाख किलोपर्यंत लोकांना, दहा लाख किलो म्हणजे दहा हजार क्विंटल होतं बेसिकली. लोकांना एक शंभर क्विंटलपर्यंतची हळद होतं कच्चा माल, आपल्याला दहा हजार म्हणजे शंभर एकरचं उत्पन्न एका एकरमध्ये. आणि त्यावेळेला आम्ही बारा लेअरपर्यंत करायचो असं. आणि आता सध्या जसं तुम्ही बघू शकता की जी I material वगैरे आपण यूज करतो, हातोड टेक्नॉलॉजी, त्यावेळेला असं काही नव्हतं. त्यावेळेला आपण जाळीमध्ये वगैरे करायचं आणि हँगिंगसारखं होतं, पण त्यावेळेला यील्ड तेवढं आलं होतं. आणि त्याच्यानंतर हा प्रोजेक्ट मी लोकांसाठी, जनरल पब्लिकसाठी ओपन केला. तर ते तारीख होती, मला अजूनही आठवते की सहा जानेवारी दोन हजार सतरामध्ये तीन वर्ष आर एन डी केल्यानंतर आणि ज्या दिवशी आपलं शंभर एकरचं उत्पन्न एका एकरमध्ये झालं, हा जनरल पब्लिकसाठी हा प्रोजेक्ट ओपन केला. पण सुरुवातीला याचं दोन करोड तीन करोड एवढं एक कॉस्टिंग होतं बेसिकली. पण शंभर एकरचं उत्पन्न एका एकरमध्ये आणि एक वेळ जर खर्च असेल आणि ते पण पॉलिहाऊसच्या आतमध्ये, तर हे करताना माझा दृष्टिकोन आणि माझा व्हाय हे काय करायचं हे एकदम क्लिअर होतं बेसिकली. हे दोनच गोष्टीसाठी मी हे करतोय. एकतर म्हणजे जे मी स्टडी केलं बेसिकली की नेचरवर डिपेंड राहायचं नाही आहे आपल्याला. आणि त्याच्याही पहिले महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या वडिलांकडे शंभर एकर जमीन होती, जे वाटण्या होत होतं आज दोन एकर आलं आहे. मग कमीच जागेमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न आपल्याला कसं करता येईल, आणखी एक दोन एकरमध्ये शंभर एकरचं उत्पन्न कसं घेता येईल, हा एक पहिला दृष्टिकोन होता. आणि दुसरा म्हणजे निसर्गावर अवलंबून राहायचं नाही आहे, कारण आज आपण बघतोय की सहा फुटापर्यंत पाणी आहे, वारा आहे, <clears throat> खूप जोराचा हवा येतो, तर सगळे क्रॉप जातात, कधी कधी बर्फ पडतो, बऱ्याचशा गोष्टी आहे, जनावरं आहे, खूप काही आहे म्हणजे याच्यामध्ये. तर हे सगळं पॉलिहाऊस असल्यामुळे आणि एकतर एक पॉलिहाऊसच्या आतमध्ये करायचं कंट्रोल एन्व्हायरमेंट असतं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न कसं काढता येईल, तर हा एक दृष्टिकोन होता बेसिकली. हळूहळू एक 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 डायरेक्टर मला जुडत गेले आणि असं करत करत जेव्हा दहा डायरेक्टर झाले त्यावेळेला मी कंपनीचं फॉर्मेशन केलं आणि सतरा दोन हजार सतरा पूर्ण ते डायरेक्टर जुडण्यामध्ये गेले आणि त्याच्यामधून मग आपण हा हे केलं, ते एक कंपनी फॉर्मेशन केलं. त्याच्या पहिले माझ्याकडे नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यामधले चौदा धरणं माझ्याकडे होते, अजूनही आहे बावीस तेवीसपर्यंत, ज्याच्यामध्ये आपण वस्त्र व्यवसाय करून थोडा पैसा कमवून इकडे दोन्ही बॅलन्स केलं आपण. आणि त्याच्यानंतर मग आपण एक कंपनी फॉर्मेशन केली ज्याचं नाव आहे A S agri and aqua L L P.
एका छोट्याशा विचाराने सुरू केलेल्या प्रकल्पाचे सध्याचे स्वरूप किती व्यापक आहे.
सांगायला एक आनंद होतो की आपल्या चार वर्षाच्या जर्नीमध्ये आज जवळपास सहा हजार सातशे इन्व्हेस्टर्स आहे आपल्याकडे, साडेबाराशे प्रोजेक्ट आज बुक आहे आपल्याकडे, तेवढेच प्रोजेक्ट वेटिंगवर सुद्धा आहे. आज जवळजवळ नाही म्हटलं तरी आता इथे ठाण्याला आपलं कॉर्पोरेट ऑफिस आहे, पूर्ण एक मोठी केरमधून बिल्डिंग आहे, एक्सपान्शन चालू आहे कंपनीचं. आणि त्याच्यानंतर पण एवढे मोठे प्रोजेक्ट असतानासुद्धा आपण आज दोनशे एकसष्ट प्रोजेक्टच करू शकलो, कारण की याला तीन तीन चार चार महिन्याचा कालावधी लागतो आणि दोन वर्ष झाले कोविडमुळे बऱ्याचशा गोष्टी रिस्ट्रिक्शन असल्यामुळे मुवमेंट थांबलं होतं, हे सगळ्या गोष्टी होत्या, माल पोचत नव्हता वेळेवर. पण आम्ही काटकसर करून सगळ्यांनी सगळं मिळून आम्ही हे उभं केलं आहे. लोकांचं रिटर्न्स बरोबर वेळेवर चाललं आहे. आज दोनशे एकसष्ट प्रोजेक्ट आज रनिंग म्हणजे सीड लावून रेडी आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला याच्यामध्ये. याच्यामध्ये आता काय फायदा झाला आहे तर आपण नव्याण्णव एकर जमीन वाचवली आहे. त्याच्यानंतर जवळजवळ पंच्याण्णव ते सत्त्याण्णव पर्सेंट आज देशाचं पाणी वाचवलं, आपण देशाचं म्हणू शकतो. इलेक्ट्रिसिटी पंच्याण्णव टक्के इलेक्ट्रिसिटी वाचवली. आज लेबरचा प्रश्न आहे. या बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपण इथून सॉल्व्ह केलेल्या आहे. आज जर तुम्ही बघाल तर एका एकरमध्ये शंभर एकरचं जर उत्पन्न होत असेल, पैसा एक वेळ लागतोय ठीक आहे, पण मी शेतकऱ्यांना सांगून सांगून थकलोय की तुम्ही चोवीस वर्षापर्यंत आम्ही तुम्हाला रिटर्न देतोय. कळत न कळत तुम्ही जेव्हा शंभर एकरचं हॉरिझॉन्टलमध्ये farming करता त्यावेळेला तुमचं जो आम्हाला पैसा लागतो एका वन टाईम हा बांधकामासाठी लागतोय. आणि हे पहिली कंपनी आहे जे आजपर्यंत जे काही घोटाळे झाले आणि बऱ्याचशा गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात, पण आपल्या कंपनीने उलटं केलेलं आहे. आपली कंपनीने काय केलं की तुमच्या शेतामध्ये येऊन हा प्रोजेक्ट करतोय. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे आपण तिथे येतोय, तिथे बिल्ड करतोय, तिथे ऑपरेट करतोय, नऊ महिने तिथे पीक काढतोय आणि बायबॅकसुद्धा आपणच करतोय.
कशी आहे डॉक्टर झाडे यांची biofloc टेक्नॉलॉजीची मत्स्यशेती आणि काय आहेत यातील महत्त्वाच्या गोष्टी, चला जाणून घेऊयात.
जसं आता आपल्याला माहीत असेल की कंपनीचं नाव A S agri and aqua L L P, याच्यामध्ये दोन शब्द दडलेले आहे, agriculture आणि aquaculture. जसं मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगितली आज agriculture ची, तसंच aquaculture हे माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे मी जसं तुम्हाला बोललो की नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यामधले आपल्याकडे चौदा डॅम आत्ता पण आहे बावीस तेवीसपर्यंत. पण त्याच्यामध्ये फिशिंग करतो जेव्हा आपण करतो सगळं मत्स्य व्यवसाय करतो त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये कॅचिंगच्या वेळेला थोडासा त्रास होतो, कारण की बऱ्याचशा गोष्टी आपल्याला अनुभव नसतो किंवा तिथे बऱ्याचशा अशा खाचा असतात ज्याच्या आतमध्ये ते जातात, दडतात आणि एवढं खोल जाळं आपल्याकडे नसतो किंवा हे, तर ते मी आम्ही विचार केला की कसं करू शकतो. आणि मग ते आमच्याकडे एक डॉक्टर्स आहे आपले हे रोहित लोणकर म्हणून आहे, तर त्यांनी दोन हजार अकरापासून याच्यावर संशोधन चालू केलं आणि एक टेक्नॉलॉजी शोधून काढली, त्याचं नाव आहे biofloc टेक्नॉलॉजी. बेसिकली आता जसं मी तुम्हाला सांगितलं मागाशी की शंभर एकरचं जमीन आणि शंभर एकर म्हणजे धरणा धरण खोदायसाठी किंवा बांधकामासाठी जेवढी शंभर एकरची जमीन आणि जेवढं पाणी लागेल तेवढंच आपण एका एकरमध्ये, आता जसं तुम्ही इथे बघू शकता की इथे आज सोळा टँक आहे, पण हे वीस गुंठा अर्धा एकरचं आहे. असंच जर आपण एका एकरचं केलं तर आपण आज जवळजवळ सो सोळ दुनी बत्तीस टँक बत्तीस टँक हे दीड दोन मीटर आणि सहा सहा मीटरची याची डायमीटर आहे. याच्यामध्ये एवढंच एवढ्याच जमिनीवर एवढंच पाणी ठेवून आपण तेवढं शंभर एकरचं धरणाला लागणारं पाणी आणि जमिनीचं एक म्हणजे म्हणून आम्ही म्हणतो की आमचं एक ब्रीदवाक्य आहे बेसिकली की शंभर एकरचं उत्पन्न एका एकरमध्ये, ते शेती असो किंवा मत्स्यशेती असो. मग आता हे biofloc टेक्नॉलॉजी आहे काय बेसिकली, तर जेव्हा आपण फिशिंग करतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते आपल्याला सीड. सीड जर आपल्याला प्रॉपर मिळालं तरच आपलं पुढचं आयुष्य ठीक आहे, म्हणजे यांची वाढ प्रॉपर होईल किंवा हे. मग याच्यासाठी आपल्याकडे स्वतःचं मत्स्यबीज केंद्र असलं पाहिजे. ज्याच्यासाठी आपल्याकडे चांगली गोष्ट म्हणजे आज आपल्याकडे खाऱ्या पाण्याची पण हॅचरी आहे आणि गोड्या पाण्याची पण हॅचरी आपल्याकडे आहे. तर ते सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण तेवढंच जर आपण कमी जागेमध्ये करू शकलो तर इथे आता टेक्नॉलॉजी काय आहे तर सा थोडं समजण्याची गोष्ट की आज जसं एक किलो मासा करायचा असेल तुम्हाला तर आज सव्वा ते दीड किलो खाद्य द्यावं लागतं त्यांना. मग हे खाद्य जे आहे त्याला फू फूड कन्झम्पशन रेशिओ म्हणतात बेसिकली. हे याच्यामध्ये एक एक किलो करताना तुम्हाला दीड किलोचं जर खाद्य लागत असेल आणि शंभर रुपयाचा भाव असेल आणि ऐंशी नव्वद रुपये जर तुमचं याच्यामध्ये खर्च होत असेल तर मत्स्य व्यवसाय हा परवडत नाही. मग ते कसं करायचं, ते कसं वाचवायचं? मग याच्यामध्ये आपण बघू शकता की आता जशी हे टँक आहे याच्यामध्ये आपण हाय डेन्सिटीमध्ये जसं तुम्ही आता एक लाख सीड सोडत असेल तर आम्ही दोन लाख सोडणार, आपण दहा लाखापर्यंत सोडू शकतो याच्यामध्ये मोठ्या टँकमध्ये. आपल्याकडे मोठी टँक पण आहे वीस वीस मीटरच्या. तर याच्यामध्ये सपोज आता पंचवीस ते पन्नास हजार आपण सीड सोडलं आहे तर याच्यामध्ये जे खाद्य आहे बेसिकली जे आपण खाद्य देऊ ते खाद्य ते कन्झम्पशन करून त्याची जे विष्ठा आहे जे खाली पडतं आहे तेच एक प्रोटीनमध्ये कन्वर्ट होतं आणि तेच ते मग खाद्य म्हणून त्याला आपण वापरला जातो. म्हणजे सिम्पल लँग्वेजमध्ये जर सांगायचं झाल्यास आज तुम्हाला एक किलो फिश करायला जवळजवळ ऐंशी ते नव्वद रुपये खर्च लागतो. इथे आपल्याला पन्नास ते साठ रुपयामध्ये ते होतं आहे, कारण फीड आपलं वाचतं आहे. जेवढं फीड वाचलं तेवढंच आपला एक बेनिफिट आहे आणि आपल्या एक कंट्रोलमध्ये आपल्या स्वतःच्या डोळ्यासमोर आपलं हे होतं आहे. तुम्ही जर बघितलं तर हे हेल्दी फिश आपल्याला मिळतं. याचं डिमांडमध्ये एवढं डिमांड सप्लायमध्ये एवढी गॅप आहे की लोक इथे येऊन स्वतःहून घेऊन जातात, ऑलरेडी प्री बुक्ड असते या सगळ्या गोष्टी. तर हे टेक्नॉलॉजी आहे, जेवढं शंभर एकरला लागणारं पाणी आणि जमीन आहे ते आपण एका एकरमध्ये टँकमध्ये आपण करू शकतो. आता याच्यानंतर मी तुम्हाला एक मोठी टँक दाखवतो जे जगातली सगळ्यात मोठी आज पंधरा मीटरचं आपण स्वतःच केलं होतं आणि त्याचाच आपण रेकॉर्ड तोडला आहे आज वीस मीटरनी आणि त्याच्यामध्ये आज जवळजवळ दहा लाखाचं आपण स्टॉकिंग केलेलं आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवतो आता.
जगातील सर्वात मोठा biofloc टँक बनवून मत्स्यशेती करतानाचा आपला अनुभव आणि कसा संपूर्ण प्रकल्प.
जसं आपण तिकडे बघितलं आता त्या पॉलीहाऊसच्या आतमध्ये की आपण सहा मीटर बाय दीड मीटरचे असे आपण आठ दुनी सोळा टँक बसवलेले आहे. हे सगळेजण करतात बेसिकली, एक मीटर बाय दोन मीटर, तीन मीटर, पाच मीटरपर्यंत, सहा मीटरपर्यंत. पण आपण हा जर तुम्ही बघितला आता हे एक आहे इकडे आणि या साईडला एक इकडे आहे. याचा जो डायमीटर आहे हा वीस मीटरचा आहे आणि हा जगातला सगळ्यात मोठा टँक आहे बेसिकली. याच्यामध्ये तुम्ही जर बघ बघितलं तर आत्ता पण इथे दिसेल तर दहा लाखपर्यंतचं आपलं स्टॉकिंग झालेलं आहे. याच्यामध्ये पाबदा आणि आपण याच्यामध्ये मरळ हे फिश सध्या सोडलेली आहे आणि याच्यामध्ये याची कॅपॅसिटी पाच लाख लिटरची आहे. म्हणजे मी ते तुम्हाला ते समजून सांगतोय की आज कमी जागेमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न आणि टेक्नॉलॉजीच्या थ्रू कसं घेता येईल याचं पूर्णपणे आपण हे समजून घेतलेलं आहे आणि याचं पूर्ण यूज आपण इथे करतोय. तर हे याची डायमीटर वीस मीटर आणि याची खोली दोन मीटरची आहे. याला बांधकामाला खर्च असतो, ते मी जसं agriculture मध्ये बोललो त्याला पण खर्च आहे, पण या सगळ्या गोष्टींना एक टाईम खर्च आहे. आपल्याकडे जो कोणी थोडा खर्च जो कोणी जे काही असेल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आम्हाला डिटेलमध्ये आम्ही तुम्हाला माहिती देऊ पुढे. पण याच्यासाठी लागणारा खर्च आणि इन्फ्रास्ट्रक्चर जर कोणी देत असेल तर सगळ्यात चांगली गोष्ट काय आहे आपली की आपण बिल्ट, ऑपरेट आणि बायबॅक या मॉडेलवर काम करतोय. म्हणजे आपणच आपलं जे पीक आहे ते आपणच आपण विकत घेतोय. आज आमच्याकडे सेल्सची खूप मोठी टीम आहे वर्ल्ड वाईड. आज सोळा कंट्रीजमध्ये आपले ऑफिसेस आणि बऱ्याचशा गोष्टी एक्सपान्शन चाललेलं आहे.
आपण उभारलेल्या कंपनीचा इतरांना कसा होतो आहे फायदा आणि काय आहे आपले भविष्यातील नियोजन?
आता याला खर्च भरपूर आहे बेसिकली. एका एकरचा खर्च खूप करोड रुपयात आहे बेसिकली. तर आपण चार ते पाच करोडपर्यंतचं, तीन चार पाच, म्हणजे जर तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळे प्लॅन्स आहे आमचे, जसं twenty five percent vertical, seventy five percent horizontal, under poly house, पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के, पूर्ण हंड्रेड पर्सेंट. तर मग हे आज जवळपास आपल्याकडे जे प्रॉडक्टची व्हेरायटी आहे हे तीन लाखापासून ते चाळीस करोडपर्यंतचे प्रोजेक्ट आहे. पण समजण्याची गोष्ट एकच आहे की आपल्याला एकच वेळा खर्च करायचा आहे आणि हे तुमच्या शेतामध्ये इंडस्ट्री उभारण्यासाठी लागणारा खर्च आहे, हा आम्हाला नको.
किंवा असं म्हणू शकता तुम्ही की जो काही खर्च आपण घेतोय अगेन्स्टमध्ये, त्याच्या अगेन्स्टमध्ये तुम्हाला ते ॲसेट आणि हे सगळ्या गोष्टी तुमचं होतं आहे. चोवीस वर्षापर्यंतचं रिटर्न तुम्हाला मिळत आहे. आज जर मार्केटिंगची गोष्ट करायला गेल्यास आज दीडशे दोनशे सेल्स लोकांनी मार्केटिंगची टीम आहे आपल्याकडे. आणि आज काय झालं आहे की चार वर्ष झाल्यामुळे ऑलरेडी बाराशे पन्नास प्रोजेक्ट बुक असल्यामुळे ऑलरेडी, आणि maharashtra मध्ये माझी अशी इच्छा होती की maharashtra मध्ये एक प्रत्येक जिल्ह्यामध्ये असावं, छत्तीस जिल्हे आहे, छत्तीस जिल्ह्यात असावं. मग दोनशे अठ्ठ्याऐंशी तीनशे तालुके आहे, असं वाटलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी तीनशे तालुक्यात व्हावं प्रत्येक ठिकाणी प्रोजेक्ट. आज जवळपास आपलं सहाशे प्रोजेक्ट आज maharashtra त बुक आहे. आणि माझी तर अशी इच्छा आहे की प्रत्येकाने पॉलीहाऊस आणि पॉलीहाऊसच्या आतमधलं एक शेती करावं. ज्या वेळेला आपण एक एक एकरचे दहा हजार एकर पॉलीहाऊस ज्या दिवशी आपण अचीव करू त्या दिवशी कदाचित आपण हळद हा विषय स्टॉप करू. आपल्याकडे त्याच्यानंतर अजून छत्तीस crop already R N D झालेले आहे.
सामान्य मराठी कुटुंबातील एक व्यक्ती असामान्य कर्तृत्व करून दाखवते आणि सर्वांना प्रेरणा देते. हे संपूर्ण कार्य करण्यामागे आपल्या काय भावना आहेत?
आपण फक्त agriculture आणि aquaculture मध्ये नसून आपण बत्तीस vertical मध्ये काम करतोय आज. तर कंपनी मोठी होत आहे बऱ्यापैकी. टर्नओव्हर तुम्ही जर विचारलं तर हजारो करोड आपण क्रॉस केलेला आहे. एक मराठी माणूस म्हणून मला सांगायला एक आनंद होतो हे बऱ्याचशा गोष्टी. एक डेअरिंग केली मी, छोटंसं एक सुरुवात होती, लोकांचं चांगल्या लोकांचा साथ मिळाला, टेक्नॉलॉजी सोबत मिळाली. याला मी पहिल्याच दिवशी दोन हजार चौदामध्ये जेव्हा मी विचार केला होता त्यावेळेला मी agriculture आणि बाकी इंडस्ट्रीमध्ये डिव्हिजन केलं होतं की seventy percent thirty percent thirty पर्सेंटमध्ये बाकी सगळेजण झगडत आहे जे इंडस्ट्री आहे, पण सेवन्टी टक्के जिकडे रान मोकळं आहे शेती आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही आधुनिकता घेऊन आलं तर सगळं जग आपलं आहे असं मला त्यावेळेला वाटलं होतं. आणि माझा तर फक्त एकच प्रयत्न चाललेला असते की मी नेहमी एकच विचार करतो की शेतकऱ्यांचं यील्ड किंवा शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढवता येईल हा माझं एक स्वप्न आहे. तर माझी अशी इच्छा आहे की मरणाच्या पहिले आज जवळपास चौदा आपल्याकडे चौदा करोड हे आहे maharashtra ची, आपण maharashtra पर्यंत जरी बोललो तरी आठ करोड जनता हे शेतीवर अवलंबून आहे. मला जर प्रत्येकाला एक एक गुंठ्याचं पॉलीहाऊस बांधून देता आलं फ्रीमध्ये आणि जर मी त्यांच्याकडे काही उत्पन्न करून मी स्वतः बायबॅक करू शकलो आणि ऐंशी हजार एखादी लाखापर्यंत जरी उत्पन्न प्रत्येक परिवाराला शेतकरी शेत शेतकऱ्याला मी देऊ शकलो maharashtra तल्या, तर एक आत्महत्या थांबेल असं माझं शेवटचं एक आत्महत्या थांबण्याचा हा खूप मोठा विचार आहे माझा. ज्या पद्धतीने आमचं प्रोग्रेस होतं आहे, सगळं चाललं आहे, सगळ्यांची साथ आहे. येत्या चार वर्षात ते पाच वर्षात हे नक्की पूर्ण होईल. तोपर्यंत शेतकऱ्यांनी पण संयम बाळगावं, आमच्याकडे कॉन्टॅक्ट करा, शेतीबद्दलचं नॉलेज तुम्हाला देण्यात येईल. त्याच्यानंतर घोटीच्या साईडला व्हिजिट करा, तुम्हाला भरपूर मार्गदर्शन मिळेल. माझ्याकडे जे सायंटिस्ट लोकांची टीम आहे त्यांचा एक त्यांचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, त्यांच्या नॉलेजचा उपयोग करून घ्या. याच्यामध्ये शेतीमध्ये जर आपण बघितलं, अभ्यास केला, भरपूर पैसा आहे.
थोडं शिक्षणाचा अभाव आहे, पण ते आम्ही करायला तयार आहे. आम्ही व्हॅन करतो आहे. आज व्हॅनमध्ये आपल्याकडे मशीन ठेवतो आहे. प्रत्येकाच्या शेतामध्ये जाऊन त्यांचं पाण्याचं आणि मातीचं टेस्टिंग फ्रीमध्ये कसं करून देता येईल हे आपण विचार चाललेला आहे. तर बऱ्यापैकी शेतकऱ्यांबद्दल खूप मोठा एक खूप काही करायची अशी इच्छा आहे. तुमच्या लोकांची साथ असावं सगळ्यांची.
मीडिया क्षेत्रातील टेक्निकल फील्डमध्ये काम करताना आपण नव्या क्षेत्रात पदार्पण केलं. नव्या क्षेत्रातील या कारकिर्दीला सर्वांची साथ असल्याशिवाय यश मिळणं हे थोडं अवघडच असतं. तरीसुद्धा एवढ्या व्यापक उद्योग विश्वाची धुरा सांभाळत परिवाराला आपण कशा पद्धतीनं वेळ देता?
ज्या वेळेला माझं लग्न झालं तेव्हापासूनच माझी नाईट शिफ्ट चालू झाली, तेव्हापासून बायकोनी एक चांगली साथ दिली मला. दोन मुलं आहे मला, आदित्य आणि श्रुती. एक पंधरा वर्षाचा आहे आणि एक दहा वर्षाची मुलगी आहे. तर यांना आता दोन तीन वर्ष झाले आहे थोडंसं आता, म्हणजे मी त्यांना पहिलेच सांगितलेलं आहे की, आणि ते एवढे त्यांचा एवढा साथ आहे मला की त्यांनी जे फ्रीडम मला दिलेलं आहे बेसिकली, जो विश्वास माझ्यावर त्यांनी हे केलेला आहे त्याच्यामुळे मी सगळं करू शकलो. अदरवाईज मराठी माणूस आणि घरामध्ये नाही आहे किंवा हे ते ते असं भरपूर प्रॉब्लेम असतात फॅमिलीमध्ये, पण त्यांनी मला पण स्वतंत्र दिलेलं आहे, विश्वास आहे. आणि त्यांनी त्यांना मी फक्त एकच गोष्ट सांगितलेली आहे की एकतर मला साठ वर्षापर्यंत नोकरी करून तुमच्यासोबत थोडा वेळ टाईम जगायचं आहे, किंवा मग मला दोन चार वर्ष मेहनत करून फुल फ्लेज मेहनत करून बाकीचं उरलेलं आयुष्य हे चोवीस तास तुमच्यासोबत जगू शकतो मी. तर ते त्यांना आवडलं आहे. तर प्रत्येकाने आपापलं एक त्यांना पण एक जिम्मेदारी आहे, त्यांनी आपापले कामं वाटून घेतलेले आहे. आज मला बऱ्यापैकी वेळ मिळतो, नाही असं नाही आहे. आणि हळूहळू आता एखाद्या वर्षामध्ये पूर्णपणे फ्री होईल तेव्हा सगळंच आपलं आहे, जसं मी बोललो होतो. कारण मी एकच समजून सांगितलं होतं, एक तर साठ वर्षापर्यंत नोकरी करील किंवा मी स्वतंत्र करू करून काहीतरी पंधरा वर्ष आपण नंतरचं आयुष्य चांगलं जगू, ते त्यांना आवडलेलं आहे. Let see, आता आता तरी आम्ही खुश आहोत सगळे मिळून.
वयाच्या ज्या टप्प्यावर सर्वजण आपल्या जॉबची सेफ्टी, परिवारासाठी सुरक्षितता आणि आयुष्यात कम्फर्ट झोन शोधत असतात, त्याच वयात एका नव्या उद्योगाची सुरुवातीपासून उभारणी करणारा हा ध्येयवेडा तरुण मरण्याआधी भारतातील शेतकऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी मोठं कार्य करण्याची निस्वार्थी इच्छा मनात बाळगून आहे. अवघ्या काही वर्षांमध्येच हजारो करोड रुपयांचं साम्राज्य उभारणाऱ्या या तरुणाला किसान राजचा सलाम.